आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड तक्रारदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल न करण्यासाठी आणि चौकशीमध्ये मदत करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची लाच घेणाऱ्या विश्रामबाग पोलीस पोलीस ठाण्यातील महिला हवालदार मनीषा नितीन कोंगणोळीकर भडेकर यांना रंगे हात पकडण्यात आले असून अटक करण्यात आली आहे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई केली आहे तक्रारदाराच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात एक तक्रार अर्ज दाखल आहे सदर तक्रार अर्जावरून यातील तक्रारदार यांच्या विरुद्ध विश्रामबाग पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल न करण्याकरता आणि यातील तक्रारदार यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जाच्या चौकशीमध्ये मदत करण्याकरिता विश्रामबाग पोलीस ठाण्यातील महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगणोळीकर भडेकर यांनी पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती तक्रारदार याबाबत लाचदुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली होती याबाबत सापळा रचण्यात आला महिला पोलीस हवालदार मनीषा नितीन कोंगणोळीकर भडेकर यांना पन्नास हजार रुपये लाचेची रक्कम पंचा समक्ष स्वीकारली असता त्यांना रंगे हात पकडण्यात आले आहे यावरून सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मनीषा नितीन कोंगणोळीकर भडेकर यांना अटक करण्यात आली आहे